नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 13 जानेवारी 2026 आणि आज मागच्या रूटमध्ये राहिलेले काही 4-5 पॉईंट करण्यासाठी आपण वन डे रूट ठेवलेला आहे. तो असा आहे: चिखली बुलढाणा, त्यानंतर लोंढरी एरंडोल, रिटर्नमध्ये संत गजानन महाराज शेगाव आणि बाळापूरचा पॉईंट होता, त्यांचा पॉईंट करून रिटर्न, असा एका दिवसाचा रूट आहे. आणि बाळापूरकरांची जर इच्छा असेल त्यांचा पॉईंट घ्यायची, तर त्यांचा पॉईंट उद्या सकाळी येताना होईल, श्री संत गजानन महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर. ठीक आहे. आणि एक महत्त्वाची वार्ता की आज निफाडचा पॉईंट एकदम ड्राय एरियातला, दोन्ही बाजूना 3-3 4-4 किलोमीटर नद्या असून तो भाग अक्षरशः ड्राय असून त्या भागामध्ये नदीचं कुठलंही पर्क्युलेशन नसून त्या भागामध्ये फुल 5 ते 6 इंच पाणी लागलेलं आहे. फुल सेन्सर हाय प्रेशर गाडी, हिला सुद्धा पाणी उपसत नव्हतं. साधारण 310 फुटाला हे पाणी लागलेलं आहे. तीन पडद्याचा पॉईंट होता. एका पडद्यामध्ये शेतकऱ्यांना समाधान मानलं आणि भरपूर पाणी लागलं. त्याचा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट टाईमला कधीतरी देण्यात येईल. धन्यवाद.